दरम्यान मंगेशकर रुग्णालयाचा अहवाल खोटा आहे या प्रकरणी अमित गोरखे म्हणजे भाजपचे आमदार अमित गोरखे उद्या मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
दहा लाख रुपयांचा ॲडव्हान्स भरा हा राग भिसे कुटुंबियांना आला आणि म्हणूनच त्यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची बदनामी केली असं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं जो अहवाल बनवला आहे त्यामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. याबाबत आपण जाणून घेणार आहोत भाजपचे आमदार अमित गोरखे यांच्याकडून. अमित गोरखे यांचेच पी ए होते, त्यांच्या पत्नी या तनिषा भिसे होत्या आणि त्यांचा यामध्ये मृत्यू झाला. पहिल्या क्षणापासून तुमचं लक्ष आहे या प्रकरणाकडे. आता ज्या अहवालात म्हटलेलं आहे की भिसे कुटुंबियांची सगळी चूक होती, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं हात वरती केले.
नाही, एकतर ह्या प्रकरणात सुरुवातीपासून मी त्याला I witness हे साक्षीदार आहे आणि दहा लाख रुपये सुरुवातीला तर ते म्हटले मागितले नाही, आता मान्य तरी करताय दहा लाख मागितले कारण रिसीट दिली आहे. आणि दहा लाख नाही वीस लाख मागितले होते, दहा लाख रुपये भरा असं सांगितलं होतं. आणि ज्या प्रकारे त्यांनी आपल्या आपली बाजू स्वतःची सेफ करण्यासाठी जे निवेदन दिले ते अक्षरशः चुकीचं आहे. राग येण्याचा विषय विषय नाही, इथं अख्खी पत्नी त्यांची आयुष्यातनं उठली आहे आणि आयुष्यातनं उठत असताना आपण नेमकं कारण काय हे तर शोधलंच पाहिजे ना, आणि कारण ते हॉस्पिटलच आहे. आपण जर त्यांचे डॉक्टर घैसास आणि सुशांत भिसेंचे सी डी आर नक्की तपासावे मी आव्हान करेल. आपण डॉक्टर केळकर आणि सुशांत भिसे यांचं बोलणं झालंय तेही तपासावं. मुख्यमंत्री आरोग्य सहाय्य निधीतनं जे बोलणं झालंय त्याचेही सी डी आर काढावेत. आपण सी सी टी व्ही फुटेजही चेक करावं. हे जर आपण सगळं पाहिलं तर नक्की लक्षात येईल की कोण चुकलंय आणि आता हॉस्पिटल आपलं आपली बाजू जी चुकीची आहे ती खरी दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
खरं तर तीन पानी हा अहवाल आहे, त्यात चार निष्कर्ष त्यांनी शेवटी काढलेत, परंतु ह्या निष्कर्षाच्या वरची एक जर पॅरेग्राफ पाहिला त्यामध्ये कॅन्सर झाल्याचं नमूद या ठिकाणी केलेलं आहे. खरंच तनिषा यांना कॅन्सर झालेला होता?
नाही, हे तर एक तर धांदाल खोटं आहे, कारण तो अहवाल वाचल्यानंतर मी ताबडतोब सुशांतशी या विषयात बोललो, माझ्याबरोबर डॉक्टरही या ठिकाणी आहेत. तर तिचा तिला प्रेग्नन्सी होत नव्हती आणि त्याच्या आधी दीनानाथ मंगेशकरला त्यांचं ट्रीटमेंट चालू होतं आणि एक सिस्ट गाठ आली होती, ते गाठ काढण्याचं ऑपरेशन झालं. पण एकतर मुळात आपण डॉक्टर आहात, जर कॅन्सर असतं तर ती प्रेग्नंट राहिली असते का? आणि कॅन्सरच्या कॅन्सरच्या अवस्थेमध्ये आठ महिने नऊ महिने कोणी काढू शकतं का याचा विचार आपण केला पाहिजे. प्रेग्नन्सी होत नाही म्हणून I I V F treatment त्यांनी केलं आणि त्या ट्रीटमेंटमध्ये आठव्या महिन्यात डिलिव्हरी करावी लागेल आणि ती चांगल्या हॉस्पिटलला करावी, जिथं जर काही इतर गोष्टी घडल्या तर त्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुविधा असाव्यात, म्हणून आपल्या ओळखीचं हॉस्पिटल जिथं आधी ट्रीटमेंट आपण केलेली आहे म्हणून ते इथं आले. आणि हा सगळा जो विषय तिथल्या डॉक्टरांना माहिती होता.
खरं तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला जमीन ही तुम्हाला माहीतच आहे की चॅरिटीच्या अंतर्गत या ठिकाणी मिळालेली आहे आणि त्याचमुळं मुख्यमंत्री कार्यालयातून सुद्धा त्यांना फोन गेला की तुम्ही या पेशंटकडे चांगलं लक्ष द्या किंवा पैशाचा विषय मागं सोडा, तरी त्यांनी गांभीर्याने घेतलं नाही. कशी काय एवढी सगळी मुजोरी आहे आणि सरकार म्हणून का खपवून घेतली जाते? तुम्ही सत्ताधारी आमदार आहात आणि तुमचे ते पी ए होते आणि असं प्रकार घडतोय, मग सरकार म्हणून कुठं नेमकं कमी पडतंय, काय वाटतंय तुम्हाला?
खरं तर मंगेशकर कुटुंबियांनी आणि तत्कालीन सरकारने अत्यंत चांगल्या भावने भावनेने गोरगरिबांना सगळ्या सुविधा मिळाव्या, लवकरात लवकर त्यांच्या आजारपणावर उपचार व्हावेत म्हणून ह्या दवाखान्यांना, हॉस्पिटल्सला चॅरिटी केलेलं असतं. त्याचबरोबर या दवाखान्याला सुद्धा दीनानाथ मंगेशकर सुद्धा एक रुपया दराने ती भाडे दिलेले उदात्त आणि चांगला हेतू आहे. पण
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.